मिलिंद शंकर परब यांच्या बागेमध्ये बिबट्याचा धुमाकूळ. दोन दिवसापूर्वीच बिबट्याचे रात्री दोन वाजता दमदार एंट्री. डोंगरपाल गावातील मिलिंद शंकर परब यांच्या बागेमध्ये बिबट्या जोरदार धुमाकूळ घालत आहे. मागच्या दोन दिवसात पूर्वी म्हणजेच तीन फेब्रुवारी रोजी रात्री दोन वाजता बिबट्याने अचानक एंट्री मारली. परब यांच्या बागेमध्ये त्यांचे दोन कामगार वास्तव्यास असून बिबट्याच्या आगमनाने ते घाबरले आहेत. बिबट्याने अचानक केलेल्या एंट्रीमुळे कामगारांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जीविताला धोकाही निर्माण झाला आहे. मालक मिलिंद परब हे सध्या परदेशात राहत असून जेव्हा वाघाने त्यांच्या बागेमध्ये एंट्री केली तेव्हा त्यांच्या पिंजऱ्यात ठेवलेल्या पाळीव कुत्र्यांनी भुंकायला सुरुवात केली. त्यामुळे चाहूल तेथे असलेल्या दोन कामगारांना लागली. कुत्र्याच्या जास्त भुंकण्याने त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता भल्या मोठ्या बिबट्याचे त्यांना दर्शन झाले. वाघाचे दर्शन घडल्यानंतर लगेच आपल्या मालकाला फोनवरून संपर्क साधून श्री परब यांना सगळी हकीकत सांगितली. आपल्या प्राथमिक सुरक्षिततेसाठी लावलेल्या C C T V camera फुटेजमध्ये हा बिबटा कैद झाला आहे हे परब यांच्या निदर्शनास आले. त्या फुटेजमध्ये त्यांनी भला मोठा वाघ दिसला आहे हे त्यांनी Konkan Vision News च्या वार्ताहरांना संपर्क साधला असता सांगितले आहे. ही सविस्तर माहिती त्यांनी वार्ताहराला दिली असून बोलताना त्यांनी सांगितले की सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये फुटेज रेकॉर्ड झाले आहे. अशा या वाघाच्या बिनधास्त फिरण्याने गावातील लोकांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो.